मित्रांनो, लोंबकाळलेल्या विजेच्या तारेला स्पर्श, बाप लेकाचा जागीच मृत्यू. शेतात लोंबकाळलेल्या विजेचा स्पर्श, बाप लेकाचा जागीच मृत्यू. पहा वरील फोटो. या लोंबकाळलेल्या तारांनी नुसता हैदोस घातला आहे. रोज बातम्या, रोज बातम्या. म्हणून महावितरणला विनंती की त्यांनी सर्व कामं प्रायोरिटीने रेग्युलेशनप्रमाणे सेफ करावी, जेणेकरून जीवितहानी होणार नाही. आणि कुठलीही जीवितहानी या कारणामुळे आपलं जे संविधान आहे त्याचा भंग आहे याची नोंद घ्यावी. मायसेल्फ Ramdas Khandagde. आणि ज्यांच्या शेतात तारा असते त्यांनी जोपर्यंत रिपेअर होत नाही तोपर्यंत सांभाळून काम करावे, जनावरं दूर ठेवावे.